आज आषाढी समाप्तीच्या वेळेला मगरमच्छ कॉलनी वॉटर ऑफिस शेजारी म्हसोबाची जत्रा करण्यात आली. ह्या म्हसोबाच्या मंदिरामागे शिलार वगैरे खूप साठलेलं होतं, दुर्गंधी होती. ती आपले धर्मवीर छत्रपती गोरक्षक सेनेच्या वतीनं आणि आपल्या इथल्या स्थानिक मुलांच्या मदतीच्या नुसार, उदाहरणार्थ रणजित जाधव, करण माने, चेतन गायकवाड, प्रसाद जाधव, विश्वजित जाधव ह्या अशा बऱ्याच मुलांच्या माध्यमातून तिथं साफसफाई केली. मुलांनी सुद्धा खूप छान सहकार्य केलं. ह्या ह्याच्यातून आमचा एकच उद्दिष्ट आहे की बाबा सनातन धर्माकडे वळावं, लोकांनी तो पूजेचा भाग कसा असतो त्याचं आचरण केलं कसं पाहिजे. आपण म्हसोबाच्या अंगावर दहीभात फेकतो तर म्हसोबाला आपण प्रसाद देतो तर त्यासमोर केळीच्या पानामध्ये वगैरे वाढला पाहिजे, त्याच्या अंगावर वगैरे टाकला नाही पाहिजे. ह्या अंधश्रद्धा व्हायला नाही पाहिजेत. ह्या माध्यमातून आम्ही वेगवेगळी मंदिर पण पुढे डेव्हलप करणार आहे. आमच्या गोरक्षक संघटनेच्या माध्यमातून आता पुढचं मंदिर शंकराचं मंदिर आहे सरकार घाटावरील, ते आता पूर उतरल्यानंतर तिथली पण आम्ही साफसफाई करू. असं सांगलीतील नदी किनाऱ्याचे जेवढे मंदिर आहेत आम्ही साफसफाईची मोहीम चालू ठेवलेली आहे. आणि त्यासाठी आता पहिल्याच मंदिराच्या ह्याला नितीन काकांचं आम्हाला खूप मोठं सहकार्य लाभलेलं आहे. नितीन काकांनी आम्हाला जी काय मदत लागेल ती दिलेली आहे.
सांगली परिसरातील आपल्या कृष्णामाई घाटानजीकचं वसंतदादा स्मारक जे सगळ्यांचं स्मारक आहे आणि जुना वॉटर हाऊस आहे इथं, जिथून आपल्या सांगली शहराला पूर्ण पाणी पुरवठा होत होता, असं एक वॉटर हाऊस आणि तिथलं एक प्राचीन मंदिर, म्हणजे आमच्या जन्माच्या अगोदरपासून 70-75 वर्ष झाले असतील अंदाजे ह्या मंदिराला. तेव्हा नुसतं साधं असं खाली दगडाचं म्हसोबा सगळी येऊन तिथं अमावस्येला ते नारळ फोडत होते. आज या सगळ्या मुलांनी, गवळीतल्या नागरिकांनी याचा जीर्णोद्धार केला आणि त्याचं एक चांगलं प्रति हे दिलं की ह्या भागातलं चांगला डेव्हलपमेंट व्हावं आणि ह्या भागात त्यांना ज्या म्हसोबाच्या देवापाशी सगळीजण नतमस्तक होतात, म्हणजे त्याचीसुद्धा अंधश्रद्धा त्यांनी आज काढून टाकली आहे की कशा पद्धतीने त्याचा वापर व्हायला पाहिजे. या पद्धतीने मी सर्वांचं, मी गोरक्षक संघटना ही जी असेल, विनायक येडके, सगळी जी आमची मंडळी असतील, त्यांचा सगळ्यांचा आभार मानतो. असंच जर पुढच्या वेळेला या भागातलं सुद्धा डेव्हलपमेंट लाईटचे असू दे, इथली बगीच्याचे असू दे, ते वेळोवेळी जी काही डेव्हलपमेंट लागेल ती आपण सगळ्यांच्या मदतीने आपण इथं करणार आहोत, एवढंच मी आज सांगतो.